हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पन्नास वर्षे पूर्ण झाली असल्यामुळे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा, समूह गीत हे कार्यक्रम एक जानेवारी ते अकरा जानेवारी पर्यंत होणार आहेत, असे प्राचार्य दीपा फाटक यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला प्राचार्य दीपा फाटक, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक मेजर बनसोडे, कुंभार राऊत, कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिलीप फुटाणे उपस्थित होते.
आज आपण जी पत्रकार परिषद आयोजित करत आहोत त्याचं निमित्त म्हणजे आमच्या हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव. एकोणीसशे पंच्याहत्तर साली कनिष्ठ महाविद्यालयाची सुरुवात झाली, त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व प्रगती आणि त्याचा आलेख आपल्याला समजावा यासाठी मी आपल्यासमोर काही मांडत आहे. आपला हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयामध्ये तीन शाखा आहेत. सर्वसामान्यतः तर तशा असतातच, त्या व्यतिरिक्त आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स आणि क्रॉप सायन्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आणखीन जास्त करिअर घडवायचं आहे त्यानिमित्त जागृत असणारी आमची शिक्षण प्रसारक मंडळी आणि आमचे शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेशजी पटवर्धन सर आम्हाला सतत प्रोत्साहन देत असतात. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रगती मिळण्यासाठी, त्यांना क आपल्या आयुष्यामध्ये चांगलं करिअर घडवण्यासाठी ते प्रयत्न होत असतात. म्हणून या सुवर्ण महोत्सव वर्षाने आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाची ओळख व्हावी यासाठी आपण सर्वांना त्याची माहिती द्यावी यासाठी काही उपक्रम आय आयोजित करत आहोत. त्यापैकी काही स्पर्धा आता झालेल्या आहेत आणि त्यापैकी आणखीनही काही स्पर्धा आम्ही आयोजित करणार आहोत. उदाहरणार्थ समूहगीत स्पर्धा आता होणार आहे, समूह नृत्य स्पर्धा आम्ही आयोजित करणार आहोत.
त्याचबरोबर पाच जानेवारीला जिल्हास्तरीय समूह गायन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समूह गा समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यामुळे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येईल, त्याचबरोबर त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळेल आणि विज्ञानातून एक वैज्ञानिक दृष्टी प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यांच्याकडे सांस्कृतिक वारसा जो आहे आपल्या महाराष्ट्राला तो वारसा जपला जावा, अशा विविध कारणांनी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. अशा पद्धतीनं सुवर्ण महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. धन्यवाद.
याच्यात किती विद्यार्थी सगळे मिळून सहभागी होणार आहेत?
आता वि ज्या विविध स्पर्धा आहेत सर, त्यामध्ये आता जे समूह आता जो आहे रांगोळी स्पर्धा, रांगोळी स्पर्धेला जवळपास दीडशे विद्यार्थी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शन आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये शंभर विद्यार्थी विविध शाळांचे आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सहभागी होणार आहेत. आणि समूह गायनला जवळपास दीडशे शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि समूह नृत्य स्पर्धेला जवळपास एकशे ऐंशी शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाने सहभाग नोंदवलेला आहे.
हे वयोगट काय आहे याचं?
याचा वयोगट आठवी ते दहावी हा एक गट आहे प्रशालेचा आणि दुसरा गट आहे अकरावी ते बारावी कनिष्ठ महाविद्यालयाचा गट, म्हणजे जवळपास पंधरा वर्षापासून चौदा वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.